सुटल्या गाड्या, सुटल्या. गाडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये तीनच गाड्या पळताय. तिघात लढत चला. कोण होतोय पाचवातला बैलगाडी मालक गट विजेता? इकडे आड्याल 2 नंबर वरती गाडी पळते, दुधे बावीकरांची गाडी. त्यांना पड्या लढत देत आहेत माळ सिरस्कर. शेवटच्या क्षणी बाजी मारली बालाडेवर नेवरीकरांनी. गाडी क्रमांक 5चा निकाल, 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न पहलवान योगेश शिरसुब, किरण सेडवाग, लखन सेडवाग शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि देवाडेवर माळशिरसकरांचा लकी डॉन या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा बालाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली पैलवान योगेश भगत शिरसुबळकर आणि किरण शेठ वाघ, लखन शेठ वाघ शिर्डीकरांचा सुंदर आणि माळशिरसकरांचा या ठिकाणी लकी पळाला. सुंदर आणि लकीची सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली.